हे बाप्पा, हे बघ बाबांचे रिपोर्ट्स. तुला काय दाखव रे, तुला तर सगळंच माहिती. देवा, हा सर मी तुझ्याकडे काहीच मागितलं नाही रे, कारण न मागताच तुम्हाला सर्व काही the less. माझे जीवन तू दिलेली देणगीच आहे रे. पण आज मात्र मी तुझ्याकडे माझ्या जन्मदाता बाबांचं आयुष्य मागायला आलोय रे. हे तूच ना रे विघ्नहर्ता, माझ माझ्या बाबांवर आलेले विघ्न दूर करणार रे. नाही म्हणू नकोस देवा, नाही म्हणू नकोस रे. आजवर त्यांनी तुझी मनोभावे सेवा केली. अहो रात्र तुझंच नामस्मरण करत राहिले, पूजा अर्चना करत राहिले, तरी त्यांच्यावर ही परिस्थिती काही होते रे तू. मला घडवण्यासाठी अनेक स्वप्न पाहिलं रे त्यांनी. मला यशस्वी करण्यासाठी दिवस रात्र रक्ताचं पाणी करून झटत राहिले, पण मी मात्र त्यांना वाटेल ते बोलत राहिलो रे. स्वार्थी, भावनाहीन, दुष्ट. हे देवा, तू सांगणार रे, स्वतःची इच्छा आकांक्षा मारून दुसऱ्याची इच्छा आकांक्षा पूर्ण करणारा माणूस स्वार्थी कसा काय असू शकतो रे? स्वतःची भावना लपवून दुसऱ्याची भावना आपल्याशी करणारा माणूस भावनाहीन कसा काय असू शकतो रे? आणि आज मला त्यांची किंमत कळते तर केव्हा, जेव्हा ते तिथे जीवन आणि मृत्यूची झुंज देत आहेत तेव्हा. हे इच्छापूर्ती, माझी सुद्धा एक इच्छा पूर्ण करणार आहे. मला एकदा त्यांच्या जवळ जायचंय रे, त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. मी आयुष्यात कधीच न बोललेले तेच तीन शब्द, I love you बाबा बोलून घट्ट मिठी मारून खूप रडायचं रे देवा, खूप रडायचं रे, खूप रडायचं.
नाही रे, नाही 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 नाही, मी नाही रडणार देवा. त्यांना सहन नाही होणार रे. कारण ते नेहमी म्हणायचे, बाळा आयुष्यात किती संकट येऊ दे, डोळ्यात अश्रू आले नाही पाहिजे. मला तर ते सहन मुळीच होणार नाही. मी नाही रडणार देवा. आणि बघ ना, आजवर त्यांना कधीच किंमत दिली नाही रे मी. आजवर त्यांना कधी महत्व दिलं नाही. पण त्यांची ही परिस्थिती बघून का माझ्या पायाखालची जमीन सरकल्यासारखी वाटते रे मला? का माझ्या डोक्यावरचं छप्पर उडाल्यासारखं वाटतंय? का या जगात एकटं पडल्यासारखं वाटतंय रे देवा? का एकटं पडल्यासारखं वाटतंय? तूच ना रे सर्वांना बनवलंस, मला देखील तूच बनवलंस रे. मग मी इतका नीच का बनलो रे? देवा, माझ्या बाबांना बरं कर रे. त्यांची वेळ निघत चालली आहे देवा, त्यांची वेळ निघत चालली आहे, त्यांना बरं कर. तू जे मागशील ते तुला द्यायला तयार आहे देवा मी. बदल्यात मला माझे बाबा दे रे. बदल्यात मला माझे बाबा दे ना. बदल्यात मला माझे बाबा दे. देवा हे हो मीच. काय बाबा शुद्धीवर आले? आलो. Thank you देवा, thank you देवा. त्या मंदिरातल्या मूर्तीपेक्षा हे हॉस्पिटलमधल्या मूर्तीने जास्त गाऱ्हाणं ऐकलं असतील ना रे लोकांची, नाही का?